मराठी रंगभूमीच्या इतिहासामध्ये अनेक नाट्यसंस्थांपैकी दोन नाट्यसंस्था या अग्रगण्य मानल्या जायच्या. एक म्हणजे बालगंधर्वांची गंधर्व नाटक मंडळी आणि दुसरी म्हणजे केशवराव भोसले यांची ललित कलादर्श नाटक मंडळी. आणि शंभर वर्षांपूर्वी या नाटक कंपन्या एकमेकांच्या स्पर्धक कंपन्या होत्या आणि या दोन्ही कंपन्यांचे मालक हे त्यावेळच्या भारतातले प्रचंड मोठे दिग्गज असे सुपरस्टार गायक नट होते. आणि मोठे होते म्हणजे किती मोठे होते, तर एकाला प्रत्यक्ष लोकमान्य टिळकांनी बालगंधर्व ही उपाधी दिली होती आणि दुसऱ्याला त्यावेळचे लोक संगीत सूर्य असे मानत. पण इतिहासामध्ये एक अशी घटना घडली ज्याच्यामुळे ह्या दोन नाटक कंपन्या आणि हे दोन कलावंत एकत्र आले. आता या दोन कंपन्या एकत्र येणं म्हणजे आजच्या परिभाषेत मी समजा तुम्हाला विचारलं की मला सांगा की आज टाटा आणि अंबानी एकत्र येतील का, किंवा जिओ आणि एअरटेल एकत्र येईल, किंवा पेप्सी आणि कोला, किंवा ॲपल आणि मायक्रोसॉफ्ट, किंवा गेला बाजार भाजप आणि काँग्रेस एकत्र येईल. पण मंडळी, इतिहासामध्ये या दोन नाटक कंपन्या अर्थातच त्यांचे दोन्ही मालक म्हणजेच बालगंधर्व आणि संगीत सूर्य केशवराव भोसले हे इतिहासात एकदा एकत्र आले. आता ते का आले, कसे आले, कशासाठी आले, हीच आहे बाब अविश्वसनीयतेची. आणि म्हणूनच तुम्ही पाहायला या गोष्ट संयुक्त मानापमानाची.